निशिकांतदादा लाडकी बहीण आरोग्य योजना महिलांसाठी नवसंजीवनी ठरेल, डॉक्टर भूपाल गिरीगोसावी. योजनेद्वारे वर्षभर महिलांवर होणार मोफत उपचार. रक्षाबंधनाच्या शुभमुहूर्तावर भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरतर्फे आम्ही वाळवा तालुक्यासह ISLAMPUR विधानसभा मतदारसंघातील महिलांसाठी निशिकांतदादा लाडकी बहीण आरोग्य योजना सुरू करत आहोत आणि खास महिलांसाठी असणारी ही महाराष्ट्रातील पहिलीच आरोग्य योजना असून वर्षभर या योजनेअंतर्गत महिलांवर सर्व शस्त्रक्रिया आणि औषधोपचार मोफत केले जाणार आहेत. त्यामुळे महिलांसाठी ही योजना नवसंजीवनी ठरणार आहे. तरी महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भूपाल गिरीगोसावी यांनी पत्रकार बैठकीत केले आहेत. यावेळी LRP आयुर्वेदिक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अभिमन्यू पाटील, डॉक्टर प्रसन्न गवळी, डॉक्टर संजय पाटील प्रमुख उपस्थित होते. डॉक्टर भूपाल गिरीगोसावी म्हणाले, धावपळीच्या युगात महिलांच्या आरोग्याचे प्रश्न मोठ्या प्रमाणात उद्भवत आहे. त्यांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागत आहे. पैशाअभावी अनेक महिलांना उपचार घेणे शक्य होत नाही आणि त्यामुळे या माता भगिनी तंदुरुस्त राहाव्यात यासाठी त्यांचे आरोग्य उत्तम आणि निरोगी राहावे या हेतूने रक्षाबंधनाच्या शुभमुहूर्तावर वाळवा तालुक्यासह ISLAMPUR विधानसभा मतदारसंघातील महिलांसाठी आम्ही निशिकांतदादा लाडकी बहीण आरोग्य योजना सुरू करत आहोत आणि या योजनेचा कालावधी 19 ऑगस्ट 2024 ते 18 ऑगस्ट 2025 पर्यंत असणार आहे. या कालावधीत महिलांवर सर्व शस्त्रक्रिया, तपासणी, औषधोपचार अगदी मोफत करण्यात येणार आहेत. या योजनेसाठी महिलांना कोणतीही वयाची अट नाही, तरी महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा. निशिकांतदादा लाडकी बहीण आरोग्य योजनेअंतर्गत महिलांना सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, हॉस्पिटलमधील औषधोपचार, sonography, ECG, X-ray, CT scan, MRI, angiography, मूलभूत रक्तचाचण्या, नॉर्मल डिलिव्हरी आणि सिझेरियन आदी सुविधांचा मोफत लाभ मिळणार आहे.
मी डॉक्टर गिरी गोसावी, वैद्यकीय अधीक्षक, प्रकाश हॉस्पिटल रिसर्च सेंटर. आम्ही नवीन योजना लॉन्च करत आहोत, जी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये किंवा प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये पहिल्यांदाच चालू होत आहे. त्याच्यामध्ये निशिकांत दादा लाडकी बहीण योजना ही दिनांक 19 ऑगस्ट 24 ते 18 ऑगस्ट 2025पर्यंत आपण देत आहोत. त्या योजनेमध्ये सर्व वयोगटातील स्त्रियांना सर्व प्रकारच्या आजारावर मोफत उपचार करणार आहे. मोफत उपचाराबरोबरच त्यांच्या दोन वेळच्या जेवणाची सोय करण्यात येणार आहे. त्यांच्या ब्रेकफास्ट आणि चहाची सोय करण्यात येणार आहे. पेशंटबरोबर जे नातेवाईक आहेत त्यांच्या एकाची आम्ही जेवणाची सोय मोफत केलेली आहे. या योजनेचा लाभ वाळवा तालुक्यातील सर्व लाभार्थ्यांनी घ्यावा अशी आम्ही सर्वांच्या मार्फत आपल्याला विनंती करत आहे. या हॉस्पिटलमध्ये ज्या ज्या सुविधा आहेत त्याच्यामध्ये एक्सरे, मॅमोग्राफी, हॉस्पिटल मोफत सुविधा ज्या आहेत, X-ray, mammography, CT scan, MRI, angiography, angioplasty हे सर्व उपचार आम्ही मोफत करत आहोत. त्याचबरोबर मेडिसिन विभाग, सर्जरी विभाग, अस्थिरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, नाक कान घसा, त्वचारोग विभाग, नेत्ररोग विभाग, छाती व छातीशी संबंधित आजार, दंतरोग विभाग याच्यावर सर्व उपचार आम्ही मोफत देणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Islampur.